सन्माननीय अण्णाभाऊ बनसोडे यांची महाराष्ट्राच्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी निवड झाली, ती एकमतानं झाली, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर या सभागृहाच्या मध्ये एक शांत स्वभावी म्हणजे मृदुभाषी, संयमी, शांत स्वभावाचा माणूस, विचाराने श्रीमंत आणि वागण्याने गरीब अशा आमच्या मित्रांना या सभागृहाच्या उपाध्यक्षपदी आपण बघतो आहोत, याबद्दल निश्चितच आम्हाला सर्वांना आनंद आहे. अध्यक्ष महोदय, त्यांची कार्यकिर्द सगळ्यांनी या ठिकाणी त्याचा उल्लेख केला आहे. तीन वेळा विधानसभेचे सदस्य म्हणून नगरपालिका, महानगरपालिका, स्थायी समिती, उपमहापौर असा प्रदीर्घ अनुभव सन्माननीय अण्णाभाऊ बनसोडे यांचा आहे. खरं तर या सभागृहामध्ये उपाध्यक्ष पदावर बसवत असताना, त्या खुर्चीपर्यंत सन्मानाने नेत असताना मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय होते, त्याबरोबर विरोधी पक्षनेते जर असते अधिक त्याला सन्मान आणि व्यापकता आली असती अध्यक्ष महोदय. परंतु ठीक आहे, मला माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुमच्या बाजूची खुर्ची काही काळासाठी तुम्हाला थोडा मोकळं बसता यावं म्हणून रिकामी ठेवली. अध्यक्ष महोदयाकडे तो अधिकार आहे, त्यांच्याकडे दाखवलं. अध्यक्ष महोदय, आम्ही नेहमी म्हणत असतो की सभागृह संख्याबळावर चालत नाही, तर ते लोकशाही मूल्याला घेऊन चालवलं झाले पाहिजे. सभागृह हे जी विधानसभेच्या कामकाजा संदर्भात की काय मार्गदर्शिका आहे, नियमावली आहे, त्याला घेऊन सभागृह चालावा ही आपल्या सगळ्यांची इच्छा असते अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपण आम्ही ज्या ज्या वेळेस आपल्याला भेटतो त्या त्या वेळेस आपण त्यावर मार्ग काढण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे. त्या अनेक प्रस्तावामध्ये जो काही बदल करण्याचं काम चर्चेमध्ये अध्यक्ष आपल्या सत्ताधारी आणि विरोधकांना ज्या वेळेचा काही बंधन आपण घातला होता तो सुद्धा शिथिल करण्याचं काम आपण केलं. तुमच्या नंतर तुम्ही अध्यक्ष म्हणून काम तिकडे करत असताना या सभागृहाचे आता एक मोठी जबाबदारी तुम्हाला सहकारी म्हणून, उपाध्यक्ष म्हणून अण्णाभाऊ बनसोडेवर आले अध्यक्ष महोदय. मी खरं तर सभागृहाच्या लक्षात एक गोष्ट आणून देऊ इच्छितो अध्यक्ष महोदय. त्यामध्ये सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी जो उल्लेख केला त्यावर कुठेतरी चर्चा गंभीरपणे कुठल्या ना कुठल्या विषयाला घेऊन होण्याची आवश्यकता आहे. जे वृत्तपत्रामध्ये छापून आलाय ते अत्यंत गंभीर आहे, मी त्या पलीकडे बोलू शकत नाही. हा खरं तर या सार्वभौम सभागृहाच्या एकूण कामकाजावर, कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार ते लेख आहे. त्याचा उल्लेख माननीय जाधव साहेबांनी केला, त्यात वाईट होता असं काही नाही अध्यक्ष महोदय. एखादा वृत्तपत्र ज्या गोष्टीचा उल्लेख करून जे निर्भीडपणे जर बाजू मांडत असेल तर ती सखोल त्या संदर्भातली चौकशी व्हावी आणि या सभागृहाची गरिमा, या सार्वभौम सभागृहाची गरिमा कशी कायम राहील, वाढेल, उंचावेल यासाठी आपल्याकडनं प्रयत्न व्हावेत ही आमची प्रामाणिक इच्छा अध्यक्ष महोदय. त्यामध्ये कुठल्याही त्यांचा हेतू हा तसा नव्हता, परंतु दुर्दैवानं या ठिकाणी त्याचा वेगळा अर्थ काढण्याचा प्रयत्न झाला, पूर्ण त्यांना बोलू दिलं नाही, हे या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं अध्यक्ष महोदय. शेवट आपण आजचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी आमच्या अण्णाभाऊंना या ठिकाणी गेली चांगले संबंध दादा आमचे सुद्धा आहेत मित्र म्हणून, म्हणून आम्ही एक असं म्हणतात की लोक रूप पाहतात, आम्ही हृदय पाहतो अण्णाभाऊंचं. लोक स्वप्न पाहतात, आम्ही सत्य पाहतो. फरक एवढाच आहे की लोक मित्र म्हणून लोक जगात मित्र पाहतात आणि आम्ही मित्रामध्ये जग पाहतो. अशा आमच्या मित्राला या ठिकाणी आपण सन्मानित केलात त्याबद्दल सभागृहाचं आणि सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करत असताना या सभागृहामध्ये आपण आमच्या अण्णाभाऊंना परत शुभेच्छा देतो की तुमची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहील. पण तिथे बसताना लक्ष अण्णाभाऊ, अण्णा बनसोडे, लक्ष ठेवा चोहीकडे, फक्त बघू नका उजवीकडे.
थोडे बघत राहा डावीकडे. ते झिरवळ साहेब म्हणाले त्या पद्धतीनं थोडा इकडे नाही तर जास्त इकडे बघा, कारण असं आहे की या ठिकाणी म्हणजे एक असं म्हणतात की चुलीवरचा तवा आणि आपली हवा नेहमी चटके देते, त्यामुळं तो बॅलन्स करून हे सभागृहामध्ये उत्तम असं काम आपल्या हातून व्हावं आणि विरोधकांना असो की सत्ताधाऱ्यांना या सभागृहामध्ये महाराष्ट्राच्या सार्वजनिक, सामाजिक किंवा इतर कुठल्याही प्रश्नाला न्याय देत असताना तो न्याय देण्याची भूमिका आपल्याकडून निश्चित होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला पुनश्च मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र.